नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया चांदीच्या भावात 3,000 रुपयांची वाढ, सोन्याची चमक झाली कमी, भविष्यात काय होणार? व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आज 7 जून रोजी बकरी ईदच्या दिवशी सोने स्वस्त झाले आहे. आज देशभरात बकरी ईदचा सण साजरा केला जात आहे. काल आरबीआयनेही रेपो रेटमध्ये कपात केली आहे. दिल्ली, मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये 10 ग्रॅम सोन्याचा भाव 99,700 रुपये आहे. 22 कॅरेट सोन्याचा दर 91,300 रुपयांच्या वर व्यवहार करत आहे, परंतु कालच्या तुलनेत सोन्यात थोडीशी घसरण झालेली आहे. दिल्लीत 22 कॅरेट सोने 91,440 रुपये आणि 24 कॅरेट सोने 99,740 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. कालच्या तुलनेत सोने 20 रुपयांनी स्वस्त झाले आहे. मुंबईतही 22 कॅरेट सोने 91,290 रुपये आणि 24 कॅरेट सोने 99,590 रुपये प्रति 10 ग्रॅम दराने विकले जात आहे. चांदीचा भाव 1,07,100 रुपये प्रति किलो आहे. कालच्या तुलनेत आज चांदीचा भाव 3,000 रुपयांनी वाढला आहे. काल 1 किलो चांदीचा भाव 1,04,100 रुपये होता. गुंतवणूकदार चांदीला सुरक्षित पर्याय मानत असल्याने आणि मागणी वाढत असल्याने चांदीच्या किमतीत आणखी वाढ होऊ शकते असे तज्ज्ञांचे मत आहे. जागतिक आर्थिक परिस्थितीत अस्थिरता कायम राहिली तर चांदी आणि सोने या दोन्हीच्या किमती आणखी वाढू शकतात. सोन्याचा दर कसा ठरवला जातो? भारतातील सोन्याचे भाव अनेक घटकांवर अवलंबून असतात, जसे की आंतरराष्ट्रीय बाजारात किमती काय आहेत, सरकारने किती कर लादला आहे आणि रुपयाच्या मूल्यात काय बदल झाला आहे. आपल्या देशात सोने हे केवळ गुंतवणुकीचे साधन नाही, तर ते परंपरा आणि सणांशी देखील जोडलेले आहे. विशेषतः लग्न आणि सणांच्या हंगामात त्याची मागणी खूप वाढते. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.